हाय मित्रांनो, Adii Creator या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आम्ही आता चाललोय कुळीत पेरायसाठी. तुम्हाला आपण व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खयची पोरा आणलं नरपूट घालील बंडू. बंडू घंटा वाजवील बा आता. ए बंडू, घंटा वाजव.
आणि हे बघा मित्रांनो, आता तळी येईल आपल्या पुढे. एक निसर्गाच्या सानिध्यात असलेली आमची तळी एक पाहण्यासारखं आहे. हे बघा, लोकेशन तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये टाकूनच देऊ. हे बघा.
पण दाखवा, हे बघ, कोकणातला स्वर्ग बघा मंडळी, कोकणातला स्वर्ग पूर्ण बघा.
हे बघा. ज्याला कोणाला हे लोकेशन माहिती नसेल त्यांनी कमेंट करा. नारळ, कोकणात सर्व काही आहे कोकणात. गुरं बघा.
पेरताना दाखवाय नको तुझा कुळीत. हं?
आणि कुळीत पेरत आहेत. अशा प्रकारे कुळीत पेरला जातो, बघून घ्या.
कोकणात, कोकणात बोल, कोकणात भाऊ.
कोकणात कुलिदाची पेरणी चालू झालेली आहे. भात कापणीनंतर कुळीत पेरणी चालू होते. हे बघा, केवढं मोठं शेत आहे.
मित्रांनो, हे बघा, कुळीत पेरल्यानंतर आहे ना फळी मारली जाते बैलांद्वारे. ही अशी मारली जाते, हे बघा. हे बैल अक्कर मासे आहेत दोन्ही पण. आणि जे हे बाकीचे हाकवणारे पण बेकार माणसं आहेत हा. बघा बघा कसे जोतबीत हाकवत आहेत. ही फळी मारली जाते हा अशी. ए वड रे ए बैला. हा काळा बैल आहे ना तो अक्कर माशी आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्याच्यामुळे काय होतं, फळी मारल्यामुळे कुळदाचं वाल आहे ना ते टिकून राहतं, म्हणजे कुळीत पटकन रुजून येतो ह्याच्यामुळे. हे बैलांना सवय नाही मित्रांनो, म्हणून हे धरून करावं लागतं सगळं. कुळदाचा एरिया पूर्णपणे मोठा आहे मित्रांनो, खूप आहेत. हे आपले अजय गुरव आतापर्यंत हे सर्व सांगत होते आपल्याला माहिती. हे इकडे ट्रॅक्टरचं चाललं आहे, उकटणी करतायत उकटणी. त्या बाजूला आपला दुसरा कुळीद आहे, तो रुजून आला आहे, तो आपण तुम्हाला व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे आता. कोकणातली सकाळ आहे ना, सकाळ एकदम सुंदर असते बघा मित्रांनो. कोकणात जे सुख आहे ना ते कुठंच नाही बघा. हे असं व्हिडिओ मार्फत केले आपल्या कुळीत तुम्हाला उकटणी केली जाते ट्रॅक्टर मार्फत. हे बापू गुरव आहेत, बापू गुरव. आणि हे बाबल्या शेठ, बाबल्या शेठ, बाबल्या शेठ 11. हे बघा. आणि हे आमचे गणेश मंदिर वाडीचे धडाडीचे कार्यकर्ते मेहीर पैकडे. हे बघा कसे घामाघूम झालेत. मिहीर पैकडे बघा कसे ट्रॅक्टर चालवतात बघा. मिहीर पैकडे बघा. मित्रांनो, तुम्हाला आता मी तो आपला दुसरा कुळीत रुजून आलेला दाखवतो. तो एक 4-5 दिवसापूर्वी पेरणी केलेली आहे याची. हे बघा इकडे, हा बघा केवढा आहे बघा तुम्हाला पूर्णपणे.
खूप मोठा आहे, तिकडे खालपर्यंत आहे आता मित्रांनो. पाऊस होता त्यामुळे इकडचा पेरण्यात नाही आला. हा बघा, एवढा मळा पूर्ण मोठा आहे कुळदाचा. जवळून तुम्हाला दाखवतो. हे बघा, आत्तासा हे रुजून आलाय. मित्रांनो, हा आजचा आपण पूर्ण व्हिडिओ टाकलाय. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.